हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मैत्रिणींनो, आज आपण मस्तपैकी गाजर आणि बीटचा हलवा बनवतो आहे. तर त्यासाठी हे बघा, गाजर स्वच्छ धुवून स्वच्छ साल काढून किसून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे बीटही स्वच्छ साल काढून धुवून हे किसून घेतलेलं आहे. हे दोन्हीही मिक्स करायचं आहे अशा पद्धतीने. हे बघा, हे चांगले. आणि आता इकडे कढई तापायला ठेवलेली आहे, ती गरम झालेली आहे. त्यामध्ये आता आपण तूप टाकूयात. हे बघा, तूप टाकलेलं आहे. तूप मेल्ट होऊन द्यायचं आहे. तूप मेल्ट झालं की आपण ह्याच्यामध्ये काजू आणि मनुका चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. मनुका टाकलेल्या आहेत, चांगल्या भाजून घ्यायच्या आहे. तुपामध्ये चांगल्या भाजायच्या आहेत. आता आपण जे हे बॅटर दोन्ही का हे गाजर आणि बीट एकत्र केलेले आहे ते बॅटर ह्याच्यामध्ये सोडून घ्यायचं आहे. हे बघा, आता काय करायचं आहे, हे चांगल्या पद्धतीने मिक्स करूयात. अशा पद्धतीने चांगलं मिक्स करायचं आहे. आणि ना आता साखर टाकायची आहे ह्याच्यामध्ये. एक वाटी मी साखर टाकलेली आहे. अर्धा किलोचं हे बॅटर आहे, त्यासाठी बीट आणि गाजर हे अर्धा किलो आहे दोन्ही मिळून, त्यासाठी मी शंभर ग्राम साखर टाकलेली आहे. आता आपण झाकण ठेवून पाच मिनिटासाठी वाफ देऊन घेऊयात. पाच मिनिटांनी काढून घे बघूया. झाकण काढायचं, साईडला ठेवायचं आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ना आता दुधावरची जी आजच्या दुधाची साय आहे ना ती ह्याच्यामध्ये टाकलेली आहे. काही जण ह्याच्यामध्ये खवा टाकतात, मी नाही टाकलेला आज. मी ही दुधावरची साय टाकलेली आहे. त्यांनी पण चव एकदम अप्रतिम येते, असं काही चवीमध्ये काही वेगळं होत नाही. सेम आपण जो ज्या पद्धतीने खवा टाकून करतो ना त्याच पद्धतीने ही चव लागते. आता परत पाच मिनटं आपण झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनटं ठेवून काढलेलं आहे झाकण. आता जायफळ पावडर जाऊ जायफळ आपण किसून टाकायचे, पावडर नाही टाकलेली. हे बघा, जायफळ हे किसून टाकलेलं आहे आणि मिक्स करूया चांगल्या पद्धतीने. आता हे मिक्स झालेलं आहे आणि आता स्वादानुसार आपण वेलची पावडर टाकलेली आहे ह्याच्यामध्ये आणि परत मिक्स करूयात. हे पहा, आता हा शिजून झालेला आहे. आता आपण सर्व करू. मैत्रिणींनो, माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.